Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. शिवसेना पक्षाच्या बळकटीसाठी आणि जनसंपर्क वाढवण्यासाठी माथेरान शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं शिवसेनेमध्ये प्रवेश केला. गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी कर्जतमधल्या शिवतीर्थ पोसरी इथे आयोजित केलेल्या एका भव्य कार्यक्रमात माथेरान शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या पक्षप्रवेश सोहळ्यात विविध समाज घटकातील मान्यवर, युवक, महिला तसेच सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शिवसेनेत कधीही नवा जुना किंवा पद हुद्द्याचा भेद केला जात नाही. इथे सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा संधी, योग्य सन्मान आणि काम करण्यासाठी पूर्ण बळ दिलं जातं, अशी भावना आमदार Mahendra Thorve यांनी व्यक्त केली. आमदार Mahendra Thorve यांचं सक्षम नेतृत्व आणि त्यांची विकास कामं तसेच कार्यपद्धती पाहून आम्ही शिवसेनेत सामील झालो, अशी भावना प्रवेशकर्त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला माथेरान शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, karjat नगरपालिकेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, विधानसभा प्रमुख युवासेना प्रसाद थोरवे, शिवसेनेचे उपशहर प्रमुख प्रमोद नाईक, संपर्क प्रमुख निखिल शिंदे, युवासेना अधिकारी गौरंग वाघेला यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. या भव्य पक्षप्रवेशामुळे माथेरान परिसरात शिवसेनेला नवं बळ मिळालं असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश पक्षाच्या विस्तारासाठी महत्त्वाचा आहे. नवीन सहभागी सदस्यांनी स्थानिक विकासात सक्रिय योगदान देण्याचा संकल्प या पक्षप्रवेशाच्या वेळी केला. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.